मार्कवरती पहिल्या क्रमांकाचं षटक हाताळण्यासाठी दाखल होत आहेत. निमगाव मगर गावाला रिप्रेझेंट करणारा खेळाडू सातत्याने गोलंदाजीच्या माध्यमातून, फलंदाजीच्या माध्यमातून मात्र चर्चेला ठेवणारा राहिलेला हा खेळाडू आहे. चर्चेत असतो कारण चर्चा तर त्याचीच होती. जो सातत्याने चर्चेत असतो आणि अर्थातच जो स्वतःला सिद्ध करतो त्याला हे टेनिस क्रिकेट प्रचंड प्रसिद्ध करतं. आणि आज बघा, खरं तर अभिजित खराडेवरती मोठी जबाबदारी आहे. सहा चेंडू पंधराची मॅच आणि इथे दुसऱ्या डावाला सुरुवात होतीये. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहिला बॉल मैदानाच्या आतमध्ये, अतिरिक्त धाव जी मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळते. अतिरिक्त धावे बरोबरीत आपण इथे बघतोय धावेंचा श्रीगणेशा मैदानाच्या आतमध्ये झालेला आहे. खरं तर इथे फक्त दोन विकेट घ्यायच्यात आणि दोन विकेट जर घेतल्या तर ऑल आउट देखील होऊ शकतो. परंतु इथे बघायचंय मैदानावरती सुपर ओव्हरचा जो थरार मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. प्रेक्षकांना जी मॅच बघायची होती खरं तर ती सुपर ओव्हर या स्पर्धेतील तिसरी सुपर ओव्हर उत्कंठा शिगेला पोहोचलेले आहे. ॲडव्होकेट अप्पासाहेब वाघमोडे इलेव्हन. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा पाठीमागे मार्गक्रमण करेल बॅकवर्ड पॉइंटच्या दिशेने. आउटफील्ड तेज तरार निसारला टाटा गुडबाय करत चेंडू चाललाय सीमारेषा पार. मैदानाला गुदगुल्या करत हा चेंडू निघून गेलाय. चौकार मैदानाच्या आतमध्ये प्राप्त होत आहे. चौकारा बरोबरीत आपण इकडे बघतोय शेवटचे पाच चेंडू आणि जिंकण्यासाठीचे जे समीकरण आहे ते मात्र जर बघितलं आपण इकडे अजून देखील जर बघितलं मैदानाच्या आतमध्ये, याही वेळेस मिस्टर लवली फटका तर फसलाय. क्षेत्ररक्षक down the ball, good taken, very good catch. पहिली विकेट जबरदस्त. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. शिट्ट्यांचा आवाज, शिट्ट्या टाळ्यांचा आवाज इथे मैदानावरती ऐकायला मिळतोय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. योगेश योगेश मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. बघायचं इथून पुढे योगेश कशा प्रकारे कामगिरी करतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. योगेश यांना आपण इथे मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. अतिशय जबरदस्त सामना जो मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. इथून पुढे देखील पाहायचंय योगेश योगेश मध्ये देखील क्षमता आहे, परंतु जर बघितलं एका बाजूने अभिजोत खराडे देखील कमी नाहीये. त्याने देखील जर बघितलं आतापर्यंत इम्प्रेस करणारी कामगिरी या स्पर्धेमध्ये केलेली आहे. अभिजोतकडे देखील क्षमता आहे, ताकद आहे. खरं तर कुठल्याही क्षणी तो सामना फिरू शकतो. इथून पुढे बघायचंय अभिजोत खराडे या सामन्यामध्ये काही फेरबदल करणार आहे का? पुन्हा एकदा आपण इथे बघतोय मैदानाच्या आतमध्ये यावेळेचा बॉल पायांमध्ये टाकलाय, खोदून काढण्याचा प्रयत्न जो मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. डॉट चेंडू, एक धाव जी लेगबाईच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. एका धावे बरोबरीत आपण इकडे बघतोय संघाचं जे धावफलक आहे ते मात्र जर बघितलं आपण इकडे तीन चेंडू आणि जिंकण्यासाठी नऊ धावांची आवश्यकता आहे. तीन चेंडू नऊ धावा जिंकण्यासाठी लागतायत. बघायचंय मैदानावरती हे आव्हान कशा प्रकारे पार केलं जाईल. सामना जर बघितला सुपर ओव्हरचा थरार आहे. प्रेक्षकांना आवडलेली मॅच, प्रेक्षकांनी या स्पर्धेवरती भरभरून प्रेम केलंय. आमदार चषकाचं निमित्त आहे. सामने जर बघितलं अतिशय दमदार मैदानाच्या आतमध्ये सुरू आहेत. इथून पुढे देखील पाहायचंय मैदानावरती अभि. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा उंच आकाशामध्ये, उंची मिळाली आणि पाहिजे तितकी लांबी देखील मिळतीये. घणाघाती प्रहार आणि इथे षटकार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. षटकारा बरोबरीत आपण इकडे बघतोय इक्वेशन बदललंय मैदानावरती बघायचंय.
दोन चेंडू आणि तीन धावा. मंडळी, the glorious uncertainty, अनिश्चिततेने भरलेला परिपूर्ण असा क्रिकेटचा खेळ मैदानावरती पाहायचं. इथे दोन चेंडू तीनची मॅच, एक डॉट चेंडू पुन्हा एकदा एस बी फ्रूट वेळापूर, तर एक विकेट सामन्यामध्ये घेऊन येईल पुन्हा एकदा संघाला. बघायचं इथे हा चेंडू, दबाव दबाव आपल्याला इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. तर दबाव नक्कीच या स्पर्धेमध्ये आपल्याला इकडे बघायला मिळतोय. दबाव मोठा आहे जो आपण इकडे बघतोय. शेवटचे दोन चेंडू आणि तीन धावा. इथून पुढे देखील पाहायचंय मैदानाच्या आतमध्ये. राईट हँड बॅटर आहेत. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक, what a catch! जबरदस्त सेलिब्रेशन, जबरदस्त सामना मैदानावरती प्रेक्षकांना पाहायला मिळाला आहे. अप्रतिम दर्जेदार सामना मैदानाच्या आतमध्ये, प्रेक्षकांचा जल्लोष, टाळ्या, शिट्ट्या आणि इथे मैदानाच्या आतमध्ये सामना जिंकला team S B fruit Velapur. Congratulation.